समाज कल्याण विभागाअंतर्गत 239 जागांसाठीची जी भरती प्रक्रिया पूर्ण झाली, यामध्ये पाहू शकता प्रत्येक पदासाठीचा निकाल म्हणजेच उमेदवारांची गुणतालिका, गुणवत्ता यादी जी आहे, नॉर्मलायझेशनच्या अगोदरचे मार्क्स आणि नॉर्मलायझेशनच्या नंतरचे गुण हे जाहीर करण्यात आले आहेत. अधिकृत PDF तुम्ही चेक केली असेल तर ही PDF अशा पद्धतीने उपलब्ध आहे. यामध्ये उमेदवारांचे सिरियल नंबरनुसार मार्क्स दर्शवण्यात आले आहेत. यामध्ये पाहू शकता आपण ही PDF जी आहे ही सॉर्ट केलेली आहे. सगळ्यात जास्त मार्क्स ते सगळ्यात कमी मार्क्स अशा पद्धतीने हे सॉर्ट केली आहे. पाहू शकता सगळ्यात जास्त मार्क्स 199 दर्शवले जात आहेत. त्याचबरोबर सगळ्यात कमी मार्क्स किती आहेत अशा पद्धतीने ही PDF sort केलेली आहे. यामध्ये पाहू शकता एकूण 41,961 उमेदवारांनी परीक्षा दिले. तर यामध्ये पाहू शकता यामध्ये जो फक्त समाज कल्याण जो निरीक्षक हे जे पद आहे हे एकाच पदासाठीची जी माहिती आहे मी यामध्ये ह्या व्हिडिओ सेशनमध्ये सांगत आहे. बाकीचे जे पदे आहेत यांच्याबद्दलची जी डिटेलमध्ये माहिती आहे, सगळ्यात जास्त मार्क्स ते सगळ्यात कमी मार्क्स टेलिग्राम चॅनलवर हे शेअर केलेली आहे. एक्सेल PDF file तुम्ही चेक करू शकता. तर यामध्ये पाहू शकता सगळ्यात जास्त ते सगळ्यात कमी गुण किती आहेत समाज कल्याण निरीक्षक या पदासाठीचे 41,000मध्ये 24,000 उमेदवार 90पेक्षा कमी गुण असल्यामुळे ते डायरेक्टली अपात्र ठरले आहेत. आणि 120 ते 150 त्याचबरोबर इतर यामध्ये किती उमेदवार आहेत याची माहिती आपण पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता यामध्ये जर आपण चेक केलं तर जवळजवळ 24,000पेक्षा जास्त उमेदवार जे आहे यामध्ये पाहू शकता सगळ्यात 90पेक्षा कमी गुण असणारे उमेदवार तुम्ही जर इथं सिलेक्ट केलं या पद्धतीने मार्क्स रेंजमध्ये तर इथे पाहू शकता सगळ्यात कमी गुण जे आहेत 90पेक्षा कमी गुण ते या ठिकाणी चेक केलं जाऊ शकतं. इथे 90पेक्षा कमी गुण असणारे जे उमेदवार आहेत पाहू शकता इथून स्टार्ट होत आहे 17,000 म्हणजे 16,000 पासून नंतरचे पुढचे सगळे जे उमेदवार आहेत एकूण 24,000पेक्षा जास्त उमेदवार यांना 90पेक्षा कमी गुण असल्यामुळे ते अपात्र ठरले आहेत. आता हे जर क्वालिफिकेशन आपण काढलंच याच्यानंतरचे आपण पाहू शकता हे सगळं सिलेक्ट केलं यानंतर किती गुण आहेत या पद्धतीने प्रत्येक कॅटेगरीनुसार पाहू शकता 100 ते 90 ते 100 आहे, 100 ते 110, 110 ते 120 या पद्धतीने हे चेक केलं जाऊ शकतं. यामध्ये किती गुण आहेत प्रत्येकाला तर ही माहिती इथे उपलब्ध आहे. पाहू शकता या पद्धतीने शेवटचा तुम्ही डेटा चेक केला तर 17,000पर्यंत जे उमेदवार आहेत हे पुढच्या प्रोसेससाठी म्हणजेच क्वालिफिकेशनच्या प्रोसेससाठी पात्र ठरले आहेत 90पेक्षा जास्त गुण मिळून. तर या पद्धतीने आपण ही यादी इथे चेक करणार आहोत. 90पेक्षा जास्त गुण असणारे जे उमेदवार आहेत या पद्धतीने हा डेटा चेक केला जाऊ शकतो. इथे पाहू शकता 90पेक्षा कमी गुण असणारे 24,817 उमेदवार ज्यांना 90पेक्षा कमी गुण आहेत 88, 89 असे आहेत. तर इथे सुद्धा तुम्ही हे यादीमध्ये सुद्धा चेक करू शकता. इथे ही जी यादी आहे या ठिकाणी सुद्धा चेक केलं जाऊ शकतं 90पेक्षा कमी गुण असणारे. इथे सिलेक्ट केल्यानंतर पाहू शकता या ठिकाणी जो डेटा आहे यामध्ये हे सगळी माहिती आहे. इथे चेक केल्यानंतर समजू शकता. तर 90पेक्षा कमी गुण काही उमेदवारांना एक पाहू शकता 89 गुण आहेत. 89 गुण असल्यानंतर सुद्धा त्यांना नॉर्मलायझेशन म्हणजे कच्चा स्कोअर जो आहे मार्क्स नॉर्मलायझेशनच्या अगोदरचे गुण हे 89 असूनसुद्धा त्यांना त्यापुढे मार्क्स मिळालेले नाही आहेत, 89 राहिलेत, म्हणजे नॉर्मलायझेशननंतरसुद्धा गुण वाढले नाही आहेत. असे उमेदवारसुद्धा अपात्र झालेले आहेत. तर यामध्ये पाहू शकता इथे डिटेलमध्ये असा हा जो चार्ट आहे, 90पेक्षा कमी गुण असणारे 24,817 उमेदवार जे डिस्क्वालिफाय अपात्र झालेले आहेत. इथे आपण चेक केलेलं आहे, ती डायरेक्टली अपात्र ठरलेत. यानंतर पाहू शकता 100 ते 110 म्हणजे 90 ते 110 पहिल्यांदा पाहणं आवश्यक आहे. 90 ते 110मध्ये 4749 उमेदवार जे आहे यांना 90 ते 100 यामध्ये गुण आहेत. 200पेक्षा जास्त किंवा 200पर्यंतचा एक उमेदवार आहे. 191 ते 200मध्ये 2 उमेदवार. यानंतर पाहू शकता 181 ते 190 या कॅटेगरीमध्ये 5 उमेदवारांना 181 ते 190पर्यंत गुण आहेत. आता यामध्ये ह्या कॅटेगरीमध्ये ह्या झोनमध्ये येण्यासाठी खूप जास्त तुमची जी तयारी असणं आवश्यक आहे, कारण निगेटिव्ह मार्किंग होती. एक प्रश्न चुकल्यानंतर 0.5 इतके निगेटिव्ह होत होते. यानंतर पाहू शकता 171 ते 180मध्ये 129 टोटल उमेदवार आहेत. यानंतर 161 ते 170 हा जो ह्यामध्ये पाहू शकता 109 उमेदवार आहेत. आता आपल्याला माहिती आहे समाज कल्याण निरीक्षक या पदासाठी एकूण 39 जागा होत्या. 39 जागा आणि तुम्ही जर पाहिलं तर 161 ते 170मध्येच 109 आहेत. अर्थातच यामध्ये पाहू शकता कोणत्या कॅटेगरीमध्ये तुम्ही आहात, कोणत्या प्रवर्गामध्ये आहात, समांतर आरक्षण त्यावर तुमचा जो कट ऑफ आहे तो असणार आहे. कट ऑफबद्दलचा व्हिडिओ आपण या अगोदरसुद्धा केलेला आहे आणि त्याच पद्धतीने हा कट ऑफ लागणार आहे. परंतु पाहू शकता समजा 161 ते 170मध्ये तुम्ही ओपनमध्ये आहात आणि तुम्हाला 165 पडूनसुद्धा तुमचा जो नंबर आहे, तुमचं सिलेक्शनचं नाव आहे ते येऊ शकत नाही. कारण पाहू शकता 100 किती जागा आहेत यामध्ये ओपन स्टडीच्या समजा 10 ते 20 पकडल्या, अशा 10 ते 20मध्ये समजा 170पर्यंत 168 170 असणारे समजा 20-25 उमेदवार आहेत, तरीसुद्धा 165 पडूनसुद्धा यामध्ये तुमचा जो नंबर आहे तो लागू शकत नाही आहे. यानंतर पाहू शकता 151 166 160पर्यंत 299 उमेदवार आहेत. 141 ते 150मध्ये 784, सगळ्यात जास्त 131 ते 140 पाहू शकता 1456 उमेदवार यामध्ये आहेत. आता यानंतर जर आपण चेक केलं तर 121 ते 130च्या दरम्यान 2411, 111 ते 120च्या दरम्यान 3291 इतके उमेदवार, सगळ्यात जास्त 120, 111 ते 120 आहे. आता ह्या ज्या बाकीची पदे असतात, पदवीधर अंशकालीन असेल, त्याचबरोबर जे दिव्यांग आहे, त्याचबरोबर इथे पाहू शकता अनाथ, यांच्या सगळ्या कॅटेगरीचा जो कट ऑफ असतो 111 ते 120च्या दरम्यानच लागणार आहे. 90 ते 100च्या दरम्यान असणारे 4749 इतके उमेदवार आहेत. तर या पद्धतीने पाहू शकता जो आपण ब्रेकअप केलेला आहे, या पद्धतीने डिटेलमध्ये विश्लेषण केलेलं आहे. यामध्ये सुद्धा पाहू शकता सगळ्यात कमी सगळ्यात जास्त 39 जागा आणि राहिले आता जे उमेदवार आहेत 17,000, म्हणजे पाहू शकता एका पदासाठी अजूनसुद्धा 400 उमेदवार या स्पर्धेमध्ये आहेत फक्त 39 जागांसाठीचं. या पद्धतीने तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता. हा पूर्ण जो एक्सेल फाईल आहे, PDF file sorted केलेली, या पद्धतीने पाहू शकता सगळ्यात कमी ते सगळ्यात जास्त गुणांची ही उपलब्ध आहे. तुम्ही चेक करू शकता डिटेलमध्ये सगळ्यात जास्त गुण कुणाला आहेत, सगळ्यात कमी गुण आहेत. या पद्धतीने 24,000 उमेदवार अपात्र ठरल्यानंतर 17,000 उमेदवारांमध्ये ही स्पर्धा आहे. यामध्ये पाहू शकता 130, 121, 130 इथूनच पकडू शकता तुम्ही. 131 ते 140नुसार ही ह्या ज्या कॅटेगरीमध्ये उमेदवार आहेत त्यांचे सिलेक्शन निवड होण्याचे चान्सेस जास्त आहेत. अर्थात तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आहात हे सुद्धा महत्त्वाचं आहे. दिव्यांग कॅटेगरीचं दोनच जागा असल्यामुळे ती 120, 130ला पण लागू शकते, 150, 160ला पण लागू शकते, त्याचा अंदाज येणं कठीण आहे. तर या पद्धतीने प्रत्येक पदासाठीचं विश्लेषण या पद्धतीने मी केलेलं आहे. याची टेलिग्राम चॅनलवर एक्सेल जी फाईल आहे उपलब्ध आहे, ते चेक केले जाऊ शकते. अशा पद्धतीने जो भरती प्रक्रिया आहे या पद्धतीने कट ऑफचा सुद्धा तुम्हाला अंदाज आला असेल. हे एक्सेल फाईलमध्ये सगळ्यात जास्त सगळ्यात कमी गुण याची माहिती तुम्ही चेक करू शकता. या भरती प्रक्रियेसंदर्भातली पुढची माहिती म्हणजेच निवड यादी आणि प्रतीक्षा यादी येत्या 15 दिवसांमध्ये जाहीर केली जाईल आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.